स्कूटी मोटारसायकलला पाठीमागून एस टी बसने जोरदार धडक दिली. या अपघातात दोन वर्षांची चिमुरडी जखमी होऊन मरण पावल्याची घटना अक्कलकोट शहरात पंचायत समितीसमोर घडली. झारा जुबेर पठाण, वय दोन, राहणार कालिकानगर, अक्कलकोट असे अपघातात मरण पावलेल्या चिमुरडीचे नाव असून गुरुवारी दोन मे रोजी दुपारी साडेबारा वाजता हा अपघात घडला. या अपघाताची उत्तर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन मे रोजी दुपारी अक्कलकोट पंचायत समितीसमोरील रोडवर S T bus M H चौदा के क्यू अठ्ठ्याऐंशी एकोणतीस वेगात आली. सिद्धाराम अमोकसिद्ध ख्याडे हा राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, हल्ली राहणार खासबाग, अक्कलकोट याने ताब्यातील ही एस टी बस भरधाव वेगात चालवून फिर्यादीच्या स्कूटीला पाठीमागून कट मारला. फिर्यादी व त्याचा भाऊ साद पठाण आणि मामाची मुलगी झाराला जखमी केले. जखमी झाराचा उपचारापूर्वीच अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात दुपारी एक वाजता मृत्यू झाला. एस टी बस चालक सिद्धाराम अमोकसिद्ध ख्याडे विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत फिर्यादी आमिर खान युसुफ पठाण, वय बावीस, अक्कलकोट यांनी दिली आहे.